श्रीरामनवमीच्या शुभ मुहूर्तावर कर्जतमध्ये होणार भव्य श्रीराम मूर्तीचा उद्घाटन सोहळा. कर्जत दवेली येथील उल्हास नदीच्या तीरावर हजारो श्रीराम भक्त लावणार उपस्थिती. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास साधताना सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रासह धार्मिक क्षेत्रात देखील महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. कारण कर्जतमध्ये उल्हास नदीच्या तीरावर श्री विठ्ठलाची आकर्षक मूर्ती बसविल्यानंतर आता कर्जत हवेली येथील विठ्ठल मंदिराच्या समोरील उल्हास नदीच्या तीरावर सुद्धा भव्य श्रीरामाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उद्घाटन समारंभ पार पडणार आहे. त्यामुळे श्रीराम भक्तांच्या अस्मितेला उजाळा देणाऱ्या या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी श्रीराम भक्त यांची मोठी मांदियाळी ह्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहे. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी गणेशघाट दवेली कर्जत या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते श्रीराम मूर्तीचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. त्या प्रसंगी माजी आमदार सुरेश लाड व श्री श्री एक हजार आठ श्री महामंडलेश्वर श्री महंत चंद्रदेवदासजी महाराज, गुरु कमलदासजी महाराज, कल्याण महाराष्ट्र यांच्या प्रमुख उपस्थितीत हा दिमाखदार सोहळा पार पडणार आहे. या निमित्ताने श्रीराम मूर्तीचा अभिषेक, होम हवन सकाळी सात वाजता संपन्न होणार असून सायंकाळी सहा वाजता श्रीराम मूर्तीचा उद्घाटन सोहळा दवेली गणेशघाट कर्जत या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्या प्रसंगी सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत द स्वर बरसात इव्हेंट प्रस्तुत प्रभू श्रीरामांच्या जीवनावर आधारित संगीतमय रामकथा मन हो रामरंगी रंगले, गौरव महाराष्ट्राचा फेम नचिकेत देसाई, सारेगमपा जयश्री करंबळेकर, श्रीरंग भावे, निवेदन अनुया गरवारे धारप, निर्माता विवेक भागवत, वादक अमित गोठिवेकर, नरेंद्र सकटे, मंदार तांडेल, मनीष कदम, प्रवीण भोपी, विवेक भागवत तर साऊंड सर्वेश गोखले यांचा सुमधुर कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व श्रीराम भक्तांनी व समस्त कर्जतकर नागरिकांनी आवर्जून या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रीराम मूर्ती उद्घाटन सोहळा समिती कर्जत व आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून करण्यात आले आहे.